कळमना येथील वाळू माफिया अड्ड्यावर छापा टाकून नऊ जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी तीन टिप्पर जेसीबीसह सत्तर लाखांचा माल देखील जप्त केला आहे. परिमंडळ पाचचे उपायुक्त निकेतन कदम यांच्या या कारवाईने वाळू माफियांमध्ये आता खळबळ उडाली आहे. कळमना भरतवाडा रस्त्यावरील पाण्याच्या टाकीजवळ रेती तस्करी करत असल्याची माहिती मिळाली असता त्या आधारे कदम यांनी त्यांच्या पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. गुरुवारी सकाळी परिमंडळ पाचच्या पथकाने तेथे छापा टाकला. जेसीबीच्या साहाय्याने सदर आरोपी हा ट्रकमधून वाळूची तस्करी करताना आढळून आला होता. पोलिसांनी तीन ट्रक व जेसीबी जप्त करून चालक व क्लीनर सह नऊ आरोपींना हे ताब्यात घेतले आहे.
अ, काल रात्री माननीय डी सी पी साहेबांना अ, अवैध रेती वाहतूक संदर्भात माहिती मिळाली. गोपनीय माहितीच्या आधारावर अ, झोन फाईव्ह सरांची टीम, स्पेशल पथक आणि अ, पोलीस स्टेशन कळमना यातील संयुक्त कामगिरी अ, करण्यासाठी आम्ही अ, विजयनगर या चौकामध्ये पोहोचलो. चौकामध्ये पोहोचल्यानंतर तिथे अवैध वाहतुकीची अ, गाड्या येणार आहेत, टिप्पर येणार आहेत अशी माहिती प्राप्त होती. त्या माहितीच्या आधारावर त्या ठिकाणी आम्ही तीन टिप्पर, एक जे सी बी ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर ती त्या गाडीवर गाड्यांवर काम करणारे ट्रक चालक, किन्नर आणि मजूर वर्ग असे एकूण नऊ आरोपी डिटेन करण्यात आलेले आहे आणि सदर पुढची कारवाई करण्यासाठी सर्व गाड्या जप्त करून पोलीस स्टेशनला लावण्यात आलेल्या आहे. अ, ट्रकमध्ये रेती आहे, अर्धवट कमी जास्त प्रमाणात भरलेली आहे. सदर रेतीची आता महसूल मा मार्फतीने आपण अ, किंमत काढून कायदेशीर कारवाई करीत आहोत आणि यापुढे आपल्या कळमना हद्दीमध्ये.